हॅलो, नमस्ते. माझं नाव वनिता अनिल त्रिभुवन. मी राहणार अस्तगाव आणि मी हा कोर्सही अस्तगाव इथेच केला. M S C I T म्हणजे काय? एम एस सी I म्हणजे डिजिटल युग. आपण त्याच्यामध्ये सर्व काही गोष्टी शिकू शकतो, जाणू शकतो, अनुभवू शकतो. मी एक गृहिणी असतानाही हा कोर्स उपलब्ध केला. त्याच्या भरपूर काही शिकण्यातही मिळाले. इराही केला. इना इराला पन्नास पर्सेंटेजही होते. त्याच्यामध्ये ती भरपूर गमती शमती, देवाणघेवाण, वस्तूंची प्रत्येक गोष्टीनं बारकाईनं बघण्याची पद्धतही होती. मी सर्व अनुभवली आणि अतिशय सोप्या पद्धतीनेही होती. आमचे वर्ग शिक्षक, आमच्या मॅडम अतिशय चांगल्याही होत्या. त्यांनी भरपूर काही महत्त्वाच्या गोष्टी अगदी बारकाईने समजावूनही सांगितल्या. मी त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आणि मी सगळ्यांना हेच आवर्जून सांगते का या डिजिटल युगामध्ये, या कॅम्प्युटरच्या युगामध्ये हे सगळं जग हे डिजिटल आहे, हे कॅम्प्युटरचं आहे. हे सगळं फोनसुद्धा हा एक आपला छोटासा कॅम्प्युटरच आहे. आपण रोज अनुभवतो आणि त्याचा अनुभवही घेतो. मी सगळ्यांना हेच सांगते, या सगळ्या जगात जगायचं असेल तर, डिजिटल जगायचं असेल तर तुम्ही डिजिटल युगाचा वापर करा, कॅम्प्युटरचा वापर करा, M S C I T करा. आवर्जून सगळ्यांना, छोट्यांना मोठ्यांना, वय वयाची अनुमती नाही आहे या गटाला. M S C I T हा वयाचा अनुभव नाही आहे, हा एक्सपिरियन्सचा अनुभव आहे. हे सगळ्यांनी करा. माझी ही डिजिटल युगाची विनंती आहे. सर्वांनी अतिशय सोप्या पद्धतीने आणि सुलभ पद्धतीने हा कोर्स केला पाहिजे आणि याच्यासाठी रोजच्या जे जीवनामध्ये देवाणघेवाण करण्यासाठी याचा भरपूर उपयोग होणार आहे. त्यासाठी मी सगळ्यांना आवर्जून पुन्हा एकदा सांगते का या कोर्सची माहिती सगळ्यांनी पुरेपूर घ्या. इथं अतिशय सोप्या पद्धतीनं सांगण्यात आलेली आहे. त्यासाठी डिजिटल युगाचा वापर करूनही सर्वांना भरपूर माहिती मिळेल व पु सर्वजण पुढे जाल. धन्यवाद.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.